Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
भोकर तालुक्यातील सीताराम तांडा येथील गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील ढगे यांना भोकर विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी 21,000 रुपये देऊन आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आगामी विधानसभा निवडणूक हे नागरिकांनीच हातात घेतली असून वाडी तांडा गावातून दादाराव पाटील ढगे यांना निवडणुकीच्या पूर्वीच शुभेच्छाचा वर्षाव होताना दिसत आहे. दादाराव पाटील ढगे यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना मदत होत आहे. दादाराव पाटील ढगे यांच्या ग्रामीण भागात लोकप्रियता वाढताना दिसत आहे. यावेळी उपस्थित असलेले अविनाश राठोड, साहेबराव राठोड, संतोष राठोड, रोहिदास राठोड, बालाजी जाधव, अरविंद जाधव, मारुती राठोड, राजेश राठोड, वकील लालू चव्हाण, विनोद चव्हाण, रामराव चव्हाण, प्रकाश चव्हाण, साहेबराव चव्हाण, राजेश चव्हाण, मधुकर चव्हाण, सुरेश चव्हाण, प्रकाश चव्हाण राजवाडीकर यांच्यासह सीताराम नाईक तांड्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोकरहून मोहम्मद फैयाज यांची विशेष रिपोर्ट.
बोला.
हा, दामिनीताई दादाराव ढगे यांना हे आमच्या या सीताराम नाईक तंडातून सगळे वर्गणी करून काय की आपल्याला 21,000 या दादाराव पाटलाला काय की देणगी दिली आहे शिक्षण करता.
दादाराव आपण जे देणगी दिली यांचं कारण काय?
कारण काय, हे आमच्या हे नेता इथं आमचे राहा आणि इलेक्शनला उभं राहा, काही कार्यकर्ता या पहिले तसे येऊन गेले. आता याने आमच्या एरियातले माणूस काय की तिथं इलेक्शनला उभं टाकले, त्याच्याकरता आम्ही सहकार्य करून आमचे चव्हाण मंडळी या तंड्यातले सगळे नागरिक होऊन शायला पाटलाला मदत दिली.
आपल्या गावासाठी दादाराव पाटीलने काय केले?
हे आम्हाला दान धर्म पुष्कळ, त्याचं एवढं हे दानशूर कोणी नाही आमच्या एरियामध्ये. हे मंदिराचे भरपूर काय की काम त्यानं केले. आमचे माग गेल्या वर्षी चरण कारभारी हे राठोड याने काय की पुरामध्ये काय की गेलते आणि त्याने 4-5 लाख रुपयाचे काय की त्यानं घर बांधून दिले. त्यानं सहकार्य आमच्या एरियामध्ये संपूर्ण लोकांना मदत दिली ती.
आज आमच्या तांड्यामध्ये इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे यांनी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागत असल्यामुळे <clears throat> त्याने तिकीट मागालेत आणि आमच्या तांड्याच्या वतीने दामिनीताई 21,000 रुपये आम्ही वर्गणी करून दिलो आणि आमच्या स्थानिक इथला तालुक्याचा उमेदवार असल्यामुळे त्याने मागणी करत आहे आणि त्याला आम्ही सपोर्ट म्हणून पूर्ण तांडावासियाच्या वतीने 21,000 रुपये वर्गणी करून देत आहोत.
आपल्या गावासाठी दादाराव पाटीलने काय कार्य केले?
आता आमच्या तांड्याला मंदिरासाठी त्यानं 1 लाख रुपयाची फरशी दिलेली आहे, 6 महिने झाले. आणि आमच्या इथं एक पुरात वाहून गेलेला मयत व्यक्ती चरण कारभारी म्हणून होते, त्यांना त्यांना 51,000 रुपये मदत दिली आणि एक घर बांधून दिले ते.